तर every year almost double the profit ह्या हिशोबाने किंवा ह्या स्पीडने तुम्ही काम करताय, तर इथून पुढचे तुमचे फ्युचर प्लॅन्स काय असणार आहेत?
माझा हाच प्लॅन आहे की आता मी सध्या पूर्ण maharashtra त तरी प्रत्येक तालुक्यामध्ये माझी ब्रांच ओपन व्हावी. नाही तालुक्यात तर डिस्ट्रिक्टमध्ये तरी. पण मला माहीत आहे की प्रत्येक तालुक्या गावामध्ये आता गरज आहे. एका तालुक्यामध्ये खूप कामं आहेत, प्रत्येक तालुक्यामध्ये खूप कामं आहेत, तेवढे सोलरवाले नाही आहेत.
नाही आहेत.
खूप म्हणजे हा खूप वाढणारा बिझनेस आहे. सोलरमध्ये खूप आहे, इलेक्ट्रिक व्हेकल आहे, बॅटऱ्या आहेत, EV आहेत, स्ट्रीट लाईट आहे, वॉटर हीटर आहेत, म्हणजे खूप आहे.
बरोबर.
यामध्ये खूप काही वाढणार आहे, खूप काही जॉब ऑपॉर्च्युनिटी येणार आहेत. तर मला तरी वाटतं की ज्यांना म्हणजे असं पैसे देऊन किंवा काही की मला शिकायचं आहे अशी इच्छा आहे, किंवा ज्यांना मला करायचं आहे की माझ्याकडे पैशाचा पण प्रॉब्लेम आहे, मी नाही देऊ शकत, मला थोडा वेळ किंवा कोणी रेफरन्सही दिले मला की चला सर मला करायचं आहे किंवा मी हे व्यक्ती आहे की मी माझ्या स्वतःच्या घरी लावायचं आहे, माझं एवढं कमी पैशामध्ये जमेल का, तर त्या पण स्कीम आहेत किंवा त्यामध्ये पण मी तुम्हाला देऊ शकतो किंवा माझ्यासोबत जुळू शकतात.
संपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी the Sarika show या यूट्यूब चॅनलला आत्ताच भेट द्या.